दुचाकी उत्पादनातील अग्रगण्य कंपनींपैकी एक असणाऱ्या टीव्हीएस कंपनीने नवीन टीव्हीएस एक्सेल हंड्रेडचं लॉन्चिंग झोपडी कॅन्टीन परिसरात केलं. नवीन परफॉर्मन्ससहित नवीन स्टायलिश शक्तिशाली इंजिनसह प्रशस्त स्टोरेज जागा या नवीन बाईकमध्ये देण्यात आल्या आहेत.
भारतातील तिसरी अग्रगण्य टू व्हीलरचे उत्पादन करणारी कंपनी टीव्हीएस मोटर्स कंपनीने आतापर्यंत अनेक दुचाकी वाहनांचे उत्पादन करून आंतरराष्ट्रीय दर्जाचे उत्पादन भारत आणि परदेशातही निर्यात करून भारतीय ग्राहकांना ट्रस्ट व्हॅल्यू सर्व्हिस म्हणजेच टीव्हीएस या प्रती वाल्याप्रमाणे उत्कृष्ट क्वालिटी आणि सेवा दिली आहे. टीव्हीएस मोटर्स कंपनी आतापर्यंत टीव्हीएस Apache, TVS city, TVS sports, TVS Phoenix तसेच महिला वर्गासाठी टीव्हीएस वेगो, टीव्हीएस ज्युपिटर, टीव्हीएस झेस्ट आणि टीव्हीएस स्कूटी पेप आणि मोपेड श्रेणीमध्ये टीव्हीएस एक्सेल एच डी आणि या सर्व दुचाकी बाजारात यापूर्वी आणलेले आहेत आणि आता ही नवीन टीव्हीएस एक्सेल वन हंड्रेड बाजारात आणलेली आहे. TVS XL one hundred C C च्या इंजिन, नवीन फीचर्स, नवीन स्टाईल, नवीन परफॉर्मन्स सेवा भारतीय बाजारपेठेतील भारतीयांच्या सेवेसाठी लॉन्चिंग करत आहे. सदर गाडीचे इंजिन शक्तिशाली चार स्ट्रोक दिले आहे, जे पासष्ट किलोमीटर पर लिटर मायलेजसह प्रशस्त स्टोरेज जागा, stylish look, easy centre stand इत्यादी नवीन फीचर्स बरोबर बाजारात आली आहे. सदर गाडी लाल, हिरवा, करडा, निळा आणि काळ्या अशा अनेक रंगांमध्ये उपलब्ध आहे. टीव्हीएस आणखी नवीन गाडी लॉन्च करत आहे, ती म्हणजे टीव्हीएस विक्टर. एकशे दहाचे इंजिन, नवीन फीचर्स, नवीन स्टाईल, नवीन परफॉर्मन्स ही नवीन गाडी भारतीयांच्या सेवेसाठी लॉन्चिंग करत आहेत.
टी व्ही एस विक्टर ती आता कंपनीने पुन्हा एकदा लॉन्च केलेली आहे, जी परिवारामध्ये आपापल्या परिवारामध्ये जे कोणी विक्टर वापरत होते आजपर्यंत, निश्चितच त्यांच्या परिवर्तनामध्ये गती आली होती. तीच गती दुगणी होण्यासाठी आज टी व्ही एस विक्टर कंपनीने परत एकदा लॉन्च केलेली आहे. होळीच्या का निमित्ताने जसं आपण रंग खेळतो तसे अनेक चांगल्या चांगल्या आणि मॅट फिनिश कलर्समध्ये अशी गाडी कंपनीने आणलेली आहे.
तुम्ही सर्वांना आपल्याला ही गाडी अतिशय चांगलं मायलेज, अतिशय कमी किंमत किमतीमध्ये आणि एक्झिक्युटिव्ह क्लास असणारी ही गाडी तुम्हाला त्रेपन्न हजार त्रेपन्न हजार एक्स शोरूम अशी किंमत असणारी गाडी तुम्हाला शिवम टी व्ही एसमध्ये आता दाखल झालेली आहे. त्यानंतर तसंच बघायला गेलं तर आमच्या पूर्वीपासूनच टी व्ही एस मोटर company ज्या गाडीच्या ज्या मॉडेलमुळे जाणली आहे ती म्हणजे एक्सल सुपर आणि पूर्वी चॅम्प अशी गाडी असायची. तर एक्सल सुपरनी बऱ्याच लोकांना व्यवसायामध्ये, शेतकऱ्यांना, त्यानंतर आमचे इडली किंवा मग मोठ आपलं किराणा स्टोअर्सवाले ज्यांनी होम डिलिव्हरीसाठी एक्सल सुपर सेवन्टी सी सीमध्ये ही गाडी वापरली होती, ज्यांनी प्रत्येक लो प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक व्यवसायाला व्यवसायाला त्यांनी गती आणून दिली. त्या गाडीमुळे त्या गाडीला आज एक कस्टमरला विचारलं, ते म्हणतात की माझी गाडी ती गाडी एक्सल सुपर जी होती ती लक्ष्मी आहे. अशाच प्रकारे त्या गाडीने त्या गाडीने अनेक लोकांना व्यवसायामध्ये गती आणून दिली. ती गती अजून जास्त होण्यासाठी टी व्ही एस मोटर कंपनीने एक्सेल हंड्रेड अशी गाडी लॉन्च केलेली आहे, जी फोर स्ट्रोक इंजिनमध्ये आलेली आहे मित्रांनो. आणि ती गाडी तुम्हाला पूर्वीची जी गाडी होती त्याच्यामध्ये ऑइल मिक्स करावं लागायचं, आता या गाडीमध्ये प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आलेली आहे विथ अतिशय सुंदर असं मायलेज त्या गाडीमध्ये दिलेलं आहे. फोर स्ट्रोक इंजिनमध्ये ती गाडी आहे. या दोन्हीही गाड्या आपल्याला शिवम टी व्ही एसमध्ये बघायला भेटतील. हेही सांगायला आनंद वाटेल की पाडव्या आता येता जो मराठी नववर्ष आहे त्या गा त्या नववर्षी आपल्याला पाडव्याच्या दिवशी गाडी घेण्यासाठी ही गाडीची टेस्ट राईड घेऊन आपल्याला बुकिंगची ही सुविधा चालू झालेली आहे. विक्टर आणि एक्सेल सुपर याची बुकिंग आता सध्याला कंपनीने चा टी व्ही एस मोटर कंपनीने ग्राहकांसाठी ओपन केलेली आहे. तर आपल्याला जर का पाडव्याच्या मुहूर्ताच्या दिवशी जर का गाडी हवी असेल तर आपल्याला बुक करावं लागेल. त्यासाठी आपल्याला शिवम टी व्ही एसमध्ये येऊन गाडी बुकिंग करून घ्यावं लागेल.
सदर गाडीचे इंजिन शक्तिशाली इको ट्रस्टचे आहे, जे शहात्तर किलोमीटर पर लिटर मायलेजसह fully digital speed meter, tubeless tyre आणि अलॉय व्हीलसह ॲडव्हान्स डिस्क ब्रेक सह तसेच आठ लिटर पेट्रोल क्षमतेची टाकी सह सर्व्हिस रिमांड स्पीडोमीटर देत आहे. सदर गाडी लाल, हिरवा, करडा, निळा आणि काळ्या अशा अनेक रंगांमध्ये उपलब्ध आहे. सदर गाडी rest full rest, general grey, clean full blue या रंगात उपलब्ध आहे. तसेच डिस्क आणि ड्रम ब्रेकमध्ये देखील उपलब्ध आहे. प्रतिनिधी शाहिद शेख, ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.